लोकनेते कैलासवासी विजयरावजी वाकोडे साहेब यांचं काल संध्याकाळी साडेसहा वाजता दुःखद निधन झालं.
पण बाहेर जाऊ द्या, लोक थांबणार आहेत तिथं, बसणार आहेत सगळे लोक.
खरं म्हणजे संपूर्ण मराठवाडा ज्यांच्या नेतृत्वामध्ये सामाजिक विकास, राजकीय विकास आणि शैक्षणिक विकास करत होता, असा परभणीतला एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला माननीय विजयरावजी वाकोडे यांचं दुःखद निधन झालेलं आहे.
पाण्याच्या टाकीपाशी व्यवस्था केलेली आहे, तिकडे तुम्ही जाऊन
मी एन व्ही एस मराठवाडा हायस्कूलतर्फे व विश्व हिंदू परिषदेतर्फे वाकोडे साहेबाला विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबियावरती, त्यांच्या अनुयायावरती हा जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यातून बाहेर पडण्याचं सामर्थ्य त्यांना द्यावं, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
हा, इथून आल्यानंतर आपण दर्शन घेऊन इकडे बसण्याची कृपा करावी सगळ्यांनी. या दर्शनाला
आदरणीय विजयरावजी वाकोडे खऱ्या अर्थाने हे जनतेचे लोकनेते होते. दोन्ही समाजामध्ये समाज एक माध्यम म्हणून वाकोडे साहेब यांनी आपल्या आयुष्यभर काम केलेलं आहे. अत्यंत चांगला आणि सुस्वभावाचा माणूस आपल्यामधून निघून गेला आहे, याचं सर्वांना दुःख आहे आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो एवढीच या ठिकाणी.
ना दोस्त ना दुश्मन अशा लोकांच्या अडीअडचणीच असलेल्या लोकांच्या मदतीला धावून जाणारा अर्ध्या रात्री असलं व्यक्तिमत्व आंबेडकरी चळवळीचा महामेरू हा खऱ्या अर्थानं आमच्यातून हरपला आहे. आंबेडकरी चळवळीचं जे नुकसान झालं ते नुकसान कधीही भरून निघणार नाही आणि परभणीमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात अशा पद्धतीचा आंबेडकरी नेता यापुढे होणार नाही अशा शब्दात मी आदरणीय वाकोडे साहेबांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
ज्यांचं दर्शन झालेलं आहे त्यांनी खाली या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि इथं इथं मध्ये उभा टाकू नका निलेश सर, यांना सगळे
आंबेडकरी चळवळीचा ढाण्या वाघ विजयरावजी वाकोडे यांचं काल या ठिकाणी निधन झालेलं आहे. खरं तर चळवळीतील कार्यकर्त्यासाठी आणि आंबेडकरी समाजासाठी अत्यंत ही दुःखद अशी घटना आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सबंध विद्यार्थी दशेपासून सबंध आयुष्य त्यांनी चळवळीसाठी वाहून घेतलं, म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये चळवळीमध्ये सहभाग घेतला आणि काल ज्यावेळेस त्यांनी प्राण सोडला त्यावेळेससुद्धा त्यांनी एक तासापूर्वी आंदोलनामधूनच ते त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये ॲडमिट झालेले आहेत.
साठे सर.
म्हणजे सबंध आयुष्य अर्पण त्यांनी ते चळ चळवळीसाठी अर्पण केलेलं आहे.
ज्यांच्या कोणाच्या फोर व्हीलर गाड्या इथं आहेत त्यांनी काढून घ्या आपल्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग जो काय आहे आता याच्यानंतरचा, की चळवळ कशी पेटवायची, चळवळ कुण्या ठिकाणी थांबवायची आणि चळवळीचा जी काही मागणी त्याचा तुकडा कसा पाडायचा, हे जे काही सूत्र होतं हे सूत्र विजय वाकोडे यांच्या व्यतिरिक्त आता कुठल्याही चळवळीतल्या कार्यकर्त्यापाशी शिल्लक नाही.
सर बसा इथं, बसा. बगाटे साहेब बसा इथं, बसा.
ही खेदाची बाब आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं आज या ठिकाणी त्यांचं जे निधन झालेलं आहे, मराठवाड्यातल्या आंबेडकरी चळवळीची खूप मोठी हानी झालेली आहे. आंबेडकरी चळवळीचं सक्रिय काम करीत असताना इतर जातीमध्ये धर्मामध्ये सुद्धा आपल्याबद्दलची सहानुभूती कायम ठेवणं जे काय कसब आहे हे फक्त विजय वाकोडे यांनीच या ठिकाणी टिकून ठेवलं होतं.
भाई, सातत्यपूर्ण आता त्यांची तब्येत खराब होती, एवढं मोठं तीव्र आंदोलन झालं, त्याचं नेतृत्व करतं, काय वाटते भाई?
त्या गोष्टीला त्यांना तर खरंच क्रांतिकारी जय भीम माझा, कारण वय त्यांचं पासष्ट सत्तरपर्यंत गेलं होतं, दोनदा बायपास झालेला आहे, शुगर मोठ्या प्रमाणात आहे, बीपीचा त्रास होता. एवढं सगळं असताना सुद्धा शेवटपर्यंत आंदोलनामध्ये राहणं, वास्तविकता माझं असं ठाम मत आहे की ही जी काही त्यांच्यावर वेळ आलेली आहे कालची, तर हे जे काही सात आठ दिवसामध्ये पाच सहा दिवसामध्ये परभणीमध्ये निर्माण झालेलं वातावरण असेल किंवा त्यांच्यामुळं त्याच्यामुळं त्यांच्यावर आलेला जे काही तणाव असेल, अशा एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये शरीर कुठल्याही प्रकारचं साथ देत नसताना सुद्धा शेवटपर्यंत ह्या समाजासाठी तळमळीने ह्या ठिकाणी लढला आणि ह्या पाच सहा दिवसात निर्माण झालेलं वातावरण जे काय तणाव आहे हे सुद्धा ह्या गोष्टीला कारणीभूत असं आहे असं माझं म्हणणं आहे.
लोकनेते विजय वाकोडे साहेबांच्या परिवाराव्यतिरिक्त दुसरं कोणीही विचार मंचावर स्टेजवर गर्दा करू नये, माझी विनंती आहे तुम्हाला, सगळ्याला खाली पाठवा.
परंतु शेवटच्या रक्ताच्या श्वासापर्यंत या ठिकाणी चळवळीमध्ये उभा राहिला म्हणून शेवटपर्यंत सक्रिय काम केलं, त्यामुळं त्यांना या ठिकाणी माझ्या परिवाराच्या माझ्या चळवळीच्या वतीनं मी या ठिकाणी विनम्र अभिवादन वाहतो अभिवादन करतो, आदरांजली वाहतो. त्यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबाला या डोंगरा एवढ्या दुःखातून सावरण्याचं या ठिकाणी धैर्य प्राप्त होय बुद्धाचरणी प्रार्थना करतो.
येस.
ठिकाणी बहुजन समाजात काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना अत्यंत वेदना आणि दुःख होत आहे.
दर्शन घेतल्यानंतर समोर येऊन बसा.
बाबासारखा एक हरहुन्नर कार्यकर्ता, बहुजन समाजातल्या तरुण पोरांना एक प्रेरणा देणारा कार्यकर्ता या ठिकाणी आपल्यामधून आज हरपलेला आहे. बाबांना साठे परिवाराच्या वतीनं मी ह्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
आज लोकनेते विजय वाकोडे यांच्या रूपानं जो एक संघर्ष उभा होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तो संघर्षमय जीवनाचा जो सूर्य आहे तो सूर्य आज इथं मावळला आहे.
हम्म.
आणि मी स्वप्नात देखील पाहिलं नव्हतं की आज लोकनेत्यांचं एवढी आपल्यावरती वेळ येईल.
ताई चपल्या काढू नका, परत चपल्यासाठी परत इकडे यायचं नाही.
आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी लोकनेते विजय वाकोडे साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली इथं अर्पण करतो.
बुद्धवासी विजय वाकोडे दादा यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. खरं तर परिवर्तनवादी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या जात निरपेक्ष संघटनांसहित सगळ्यांनाच एक मोठा हा धक्का आहे. ज्या माणसानं बाल वयापासूनच प्रशासनाच्या कदाचित व्यवस्थेच्या सगळ्याच आसमानी आणि सुलतानी संकटांच्या समोर हिमालयासारखी छाती काढून उभा राहणारा परिवर्तनवादी चळवळीचा आमच्यासारख्या नवोदित कार्यकर्त्यांचा खरा तर आदर्श आज काळा काळाने झडप घालून त्यांना खरं तर आज आपल्यातून हिरावून घेतलेला आहे.
जेवढ्या भीमसैनिकांच्या टू व्हीलर फोर व्हीलर आहेत अजिबात ग्राउंडवर लावायच्या नाही. इथं समोर शाळेजवळ मैदान आहे समोर, त्या ठिकाणी लावायच्या आहेत सगळ्या मोटरसायकली.
तसं पाहिलं तर बाबाचं वय नव्हतं की इतक्या लवकर त्यांना जाणी त्यांनी जाणं अपेक्षितही नव्हतं, पण ही सगळ्यांसाठीच प्रचंड मोठी एक भावनिक आणि चळवळीच्या दृष्टिकोनातून विश्वासार्ह पोकळी निर्माण होणारी गोष्ट आहे. मला वाटतंय या त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो. समाजासाठी झिजणं, समाजासाठी राबणं आणि समाजासाठी शेवटपर्यंत समर्पित होणं, मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी परिभाषा असू शकत नाही. मराठा सेवा संघ आणि मराठा सेवा संघाच्या तेहतीस पक्षाच्या वतीनं मी बुद्धवासी विजयजी वाकोडे दादा यांना नम्रतापूर्वक बुद्धांजली अर्पण करतो.
सर्वांना विनंती आहे की आपल्या गाड्या बाहेर लावा, कंपाऊंड वॉलच्या बाहेर लावा. सगळ्या भीम सैनिकांना नम्र विनंती करण्यात येत आहे की आपल्या मोटरसायकल वगैरे बाहेर लावा.
थांबतो. धन्यवाद.
संपत सवने, महाराष्ट्र नाभिक महामंडळ जिल्हा अध्यक्ष, परभणी. वाकोडे साहेब म्हणजे एक क्रांतिकारी नेतृत्व होतं आणि कधीही त्यांना पाहिलं तर ते जिल्हा कलेक्टर समोर ऑफिसमध्ये उपस्थित दिसायचे आणि एक खंबीर चळवळ जी होती परिवर्तनवादी, त्याचं खंबीर नेतृत्व त्यांनी केलं. जसं भीमसैनिकाला त्यांनी पाठिंबा असायचा, तसाच ओबीसी असो, इतर समाज असो, आमच्याही पाठीमागं ते खंबीरपणे उभे राहिलेत आणि एक जिवंत ज्वलंत असं त्यांनी उदाहरण या परभणी जिल्ह्यामध्ये करून ठेवलं आहे की त्यांची पोकळी जी आज झालेली आहे ती पोकळी कधीही आमच्या आयुष्यात तर नाही, पुढेसुद्धा भरून निघण्यासारखी नाही आहे. असं एक खंबीर नेतृत्व या ठिकाणून परभणीतून हरवलं आहे. त्यांना महाराष्ट्र नाभिक महामंडळ भगवानरावजी वाघमारे साहेब यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
परभणीचं भूषण असणारे लोकनेते विजय वाकोडे साहेब यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं जे दुःखद निधन झालेलं आहे ते तमाम आंबेडकरी चळवळच नव्हे तर समाज म्हणून आणि मानवजातीसाठी काम करणाऱ्या सर्वांसाठी एक मोठा धक्का आहे. मी वाकोडे साहेबांच्या सहवासामध्ये माझ्या वडिलांपासून आलेला आहे. वाकोडे साहेबांचं एक नेतृत्व खेड्यागावात, ग्रामीण भागामध्ये सामाजिक समता निर्माण करण्यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्न केला. त्यांच्या अनेक अशा आठवणी आहेत. मला दोन हजार आठला आठवते की पंचवीस वर्षाचा त्यांच्या कारकिर्दीचा रौप्य महोत्सवी सोहळा त्यांनी मला त्या संपूर्ण समितीचा अध्यक्ष केलं होतं आणि त्यावेळेस जो कार्यक्रम झाला ते आजही मला आठवतं की अशा व्यक्तिमत्वाचं जाणं हे किती गंभीर आणि असह्य आहे. कारण अशा प्रकारचं एक शांत, संयमी, वेळप्रसंगी आक्रमक आणि प्रत्येकाला धीर वाटावा की आपल्या पाठीशी वाकोडे बाबा आहेत आणि अशा बाबाचं जाणं हे फारच वेदनादायी आहे.
सर, महाराष्ट्रात अ, शेकडो आंदोलन करणारं नेतृत्व आणि तेही विविध समाजाच्या विविध प्रश्नांसाठी आहे.
मी शब्दात व्यक्त करू शकतो.
सर, ही जागा ही कधी भरून न निघणारी आहे, काय सांगाल या बाबतीत पुढे?
जिथं कोणावर अन्याय होत असेल आणि तो अन्याय जर कोणी ऐकतच नसेल तर त्याचं शेवटचं उत्तर वाकोडे बाबा होते. प्रत्येक माणूस, मला आठवते की एकदा वाकोडे बाबांनी कुरेशी समाज जो शिक्षणापासून फार दूर आहे त्यांची एक संघटना काढायला लावली आणि कुरेशी समाजाचं संघटन करून त्यांना शिक्षणाकडे वळवण्याचं काम केलं, त्याचं मी स्वतः साक्षीदार आहे.
हम्म.
तसंच ज्या इतर जाती आहेत जे वंचित आहेत शिक्षणापासून, अशा प्रत्येकासाठी शिक्षण असो, सामाजिक न्यायासाठी असो, एखाद्या महिलेवर अन्याय हो, मुलावर हो, कोणावर हो, जिथं दाद मिळत नाही त्याचं शेवटचं उत्तर, शेवटची आखरी अदालत वाकोडे बाबा होते.
हम्म. निश्चितच.
बाबांचं जाणं हे सर्वांना दुःखदायी आहे. आमच्या परिवर्तनवादी विचारमंच आणि आमची जी डॉक्टर असोसिएशन आहे त्यातर्फे आम्ही बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. बाबांच्या जाण्यामुळे जे समाजामध्ये एक जी पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीही न भरून निघणारी पोकळी आहे. त्यांच्यासारख्या निस्वार्थी, संयमी आणि योद्धा पुढच्या फ्युचरमध्ये होईल न होईल हे माहीत नाही, पण ती जी काही पोकळी तयार झालेली ती भरून निघणं सध्या तरी शक्य नाही. बाबा.
अत्यंत दुःखदायक आणि धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. आपल्या परभणीचं भूषण लोकनेते विजय वाकोडे यांचं हृदयविकाराच्या
सगळ्यांनी सावकाश दर्शनासाठी लोकनेते विजय वाकोडे साहेब यांचे पार्थिव या ठिकाणी ठेवलेले, सावकाश जा.
निधन झालं आहे. ही पोकळी जी निर्माण झाली आहे ही कधीही न भरून निघणारी आहे. बाबासाहेब बा लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब यांच्यासारखा दुसरा नेता होणे परभणीत आता सध्या जर बघतो तर शक्य नाही, कारण बाबाची जी पोकळी आहे ही भरणं खरंच शक्य नाही. एवढ्या मोठ्या दुःखाचा डोंगर या वाकोडे परिवारावर आणि समाजावर कोसळला आहे. या दुःखातून सावरण्याची भगवान तथागत बुद्ध हे त्यांना बळ देवोत, हीच आज बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आपल्या महाराष्ट्राची बुलंद तोफ, परभणीचे भूमिपुत्र, लढवई दलित नेते विजयरावजी वाकोडे साहेब यांचं काल आंदोलन करत करत अचानक निधन झालेलं आहे. आणि विजय वाकोडे साहेब हे आपल्यातून गेल्यामुळे दलित चळवळीचं, बहुजन चळवळीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. ही जे दलित चळवळीमध्ये दरी निर्माण झालेली आहे, हा जो लढवई नेता आपल्यातून जो गेलेला आहे असा नेता पुन्हा होणे नाही. म्हणून विजयरावजी वाकोडे साहेब हे गेल्यामुळं दलित चळवळ पोरकी झालेली आहे. माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते विजयरावजी वाकोडे साहेब यांचा आदर्श घेऊन यांनी चळवळ निर्माण केलेली आहे. म्हणून विजय वाकोडे साहेब यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचा लढा आपण सर्व बहुजन बांधव पुढे नेण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करू एवढं सांगतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल विजय वाकोडे यांच्या निधनामुळे अख्खं परभणी शहर हे हळहळ करत आहे. दोन दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासले जो संविधान होतं, एक निर्लज्ज माणूस, ज्याचं काही घेणं नाही, त्यांनी संविधानाची तोडफोड केली आणि त्यावेळेसपासून विजय वाकोडे यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं. तमाम बांधवाला सामावून घेत त्यांना एक आपल्या चांगल्या प्रकाराचं निवेदन देऊन व्यवस्थित कार्य केली होती. पण काही मधी काही लोकांनी एक दोनच्या नंतर दगडफेकीला सुरुवात केली. याचा काही संबंध नाही जनतेशी, पण कोणते लोक होते हे आम्हाला माहीत नाही. हे याची सगळी चौकशी पोलिसांनी करायला पाहिजे होती. ज्या दिवशी हे प्रकरण घेतलं घे घडलं त्या दिवशी तमाम आंबेडकरी जनता हे कमळ कलेक्टर ऑफिसला होती. नंतर निवेदन दिल्यानंतर काय झालं आम्हाला माहीत नव्हतं.
नाही, त्यांना अस्वस्थच वाटत होतं दोन चार दिवसापासून असं सांगण्यात येत आहे.
हो ना, नाही ते समजा.
जी.
नंतर वाकोडे साहेबाला ह्या कालच्या याच्यामध्ये जे आमचा सूर्यवंशी होता, आमचा भीमसैनिक, याच्या नो मोतीदरम्यान वाकोडे साहेबाला असं वाटू लागलं आणि त्याला बरं वाटलं गेलं.
हम्म. हां हां.
तरी काही कार्यकर्त्यांनी डॉक्टरांना फोन केला, पण डॉक्टरचं वाकोडे साहेबांना ऐकलं नाही. नाही म्हणे आधी मौत होत्या त्या सोनवणे साहेबाची, तेव्हा मी आम्ही जाईन म्हणे.
हम्म.
पण याला उशीर झाला मोतीला आणि साडेसहा वाजता साडेसात वाजता ते दवाखान्यात गेले, तिकडं तिकडून तिकडं घरच्याला माहीत नव्हतं. आणि त्यावेळेस मग डॉक्टर तपासलं तर त्याची मरणज्योत माळवली होती आणि तेव्हा ती बातमी सगळी सगळीकडे पसरली. कारण जो योद्धा होता परभणीचा तो अचानक गेल्यामुळं सगळ्या परभणी याच्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये शोकांतिका अशी पसरली की मा काही बोलावं कोणाला कळना गेलं.
हम्म.
म्हणूनच म्हणालो की वाकोडे साहेब दुसरा असा नेता होणार नाही. आता सगळ्या सगळ्यासमोर मी सगळ्याच्या वतीनं त्यांना एक भा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय भीम.
म्हणजे
बाबाबद्दल एवढंच बोलू ते मी चौऱ्याण्णवला परभणीमध्ये कृषी विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी आलो होतो आणि आज असंख्य अशा प्रतीक आहे की वादळ शांत झालं आहे. मी म्हणते एक वादळ शांत झालं जरी असलं तरी त्याने अनेक वादळं असे आपल्या कृतीत निर्माण केलेली आहेत आणि वादळ शांत होणारा कधीच नाही. बाबाच्या विचाराचं वादळ नेहमी या महाराष्ट्रामध्ये असंच घोंघवणार. त्यांच्या कृतीतून, त्यांच्या कार्यातून, त्यांच्या नेतृत्वाखाली जी तरुण पिढी निर्माण झालेली आहे, हे आंदोलन कधीही ते शांत होऊ देणार नाही आणि हे आंदोलन शांत होणारच नाही, हीच त्यांना खरी श्रद्धांजली राहील.
कृषी कृषी विद्यापीठ विद्यार्थ्यांचा नेतृत्व आपण केला. विद्यापीठ विद्यार्थ्यांवर त्यांचा खूप प्रेम होतं, आपला खूप सहवास लाभला. एखादी आठवण सर?
म्हणजे आम्ही ज्यावेळेस आमचे काहीतरी संघर्ष व्हायचे, भांडण व्हायचे दोन तीन ग्रुपमध्ये, जातीवादाचे व्हायचे, स्कॉलरशिपवरून व्हायचे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर एक घटना अशी आठवते की जयंतीच्या वेळेस आमच्या ग्रुपवर हल्ला झाला होता हॉस्टेलला, मग आम्ही पण त्यांना मारलो होतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर बाबा आमच्यासाठी रात्री दीड वाजता आम्ही बाबाच्या घरी धावत आलो आणि बाबा दीड वाजता आमच्यासोबत पोलीस स्टेशनला आले की ही लेकरं माझी आहेत, दुरून पण संबंध देशभरातून आलेली आंबेडकरवादी जर एवढ्या रात्री माझ्याकडे येतात, म्हणून त्यावेळेस ते आमचे बाबा नव्हते, आमचे बापच होते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी आम्हाला एवढा स्टँड केला, एवढा सहारा दिला होता.
हम्म.
आज या क्षणी समता युवक संघटना, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि सर्व अधिकारी व कृषी विद्यापीठातील माझे जेवढे सहकारी यांच्या वतीनं वाकोडे कुटुंबियावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यांना तथागत हे दुःख पचवण्याचे शक्ती देवो, हीच या क्षणी मी प्रार्थना करतो. जय भीम.
विनोद तानाजी नन्नवरे. माझा जन्मच इथं अ, परभणीत झाल्यामुळे वाकोडे बाबाचं लहानपणापासून मी नाव म्हणजे लहानपणापासूनच मी अ, लहानाचा मोठं झालो बाबांचं नाव आ- ऐकू ऐकू आणि त्यांची चळवळ ही आंबेडकरी चळवळीसाठी एक अ, ज्वलंत तोफ होती की ज्या तोफेला आज निशांत निशब्द अ, श्रद्धांजली मी माझ्या पशुवैद्यकीय अ, पशुवैद्यकीय संघटनातर्फे मी अ, अर्पण करतो आणि वाकोडे साहेबांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची तथागत गौ- गौतम बुद्धा पुढे मी वंदन करतो.
आज कल विजय वाकोड़े साहब का इंतकाल हो चुका है, जो कि एक परभनी के नहीं पूरे महाराष्ट्र के एक लोक नेता बोल के पहचाने जाते हैं और ये सबके दिल पर राज करते थे और सभी समाज के लिए इन्होंने काम किया है. ऐसा ये नहीं कि एक ही समाज के लिए काम किया है, इसको मुस्लिम समाज भी पूरी तरीके से अपनी तरफ से श्रद्धांजलि अर्पित करता है और ऐसा लीडर कभी बनेगा नहीं और ना बन सकेगा. ये दो बात बोलते हुए अपनी श्रद्धांजलि मैं अर्पित करता हूँ. विजय वाकोड़े साहब लोकनेता.
आज परभणी वकील संघातर्फे आम्ही महिला वकील संघ व इतर अ, वकील मंडळी आज अ, खरं पाहता आता जे गाजत आहे की असा व्यक्ती होणारही नाही.
एक परभणी जिल्ह्याचा आधारस्तंभ म्हणून ज्यांनी कीर्ती गाजवली असे लोकनेते विजय वाकोडे सरांचं हे दुःखद निधन झालेलं आहे. याची खंत एवढी मोठी आहे की एका अंत्यविधीला निघताना दुसऱ्याची अंत्यविधी बघणं हे आपल्या समाजाला अचूक वाटत आहे. त्यांच्या कर्तृत्वाला दाद देण्यासारखे माझ्याकडे कुठलेही असे मोठे शब्दही नाही आहे. जो आपल्या समाजाला त्यांचा एक वर्चस्व होता, त्यांनी गाजवलेलं नाव आणि आपल्या लोकांसाठी असलेला आधारस्तंभ हा कधीही पुढील कुठल्याही आयुष्यात उद्भवणार नाही.
झालेलं आंदोलन, प्रशासन शासनाच्या वतीने झालेल्या या घटनेचं गांभीर्य, या गोष्टीकडे कसं पाहता मॅडम तुम्ही?
हम्म. हम्म.
एक वकील वकील आहात आपण, कायद्याचं रक्षण करणार, काय सांगाल आपण?
झालेले आंदोलन कसं आहे, आंबेडकर आंबेडकरवादी चळवळीमध्ये अशी घटना व्हायलाच नको. संविधानाला छेडछाड केली म्हणजे आपल्या मनाला आघात केल्यासारखा आहे. हे आघाताला जाऊन जर असल्या गोष्टी घडत असेल तर ह्या चुकीचीच आहे. शासनाची जर दखल घेतली नाही आणि शासनाने ह्या गोष्टीचा जर संपुष्टात आणली नाही तर याचा उद्रेक खूप मोठा होणार आहे.
वकील संघातर्फे कायद्याची बाजू आंदोलकांच्या पाठीशी आपण उभे आहात, काय सांगाल, काय धीर द्याल, कशा पद्धतीने कायद्याची लढाई लढल्या जाईल यापुढे?
कायद्याची लढाई लढताना तुम्हाला न्याय बघावा लागेल की कशामुळे ह्या गोष्टीच्या खोलवर गेलेला आहे आणि वकील मंडळी ज्यांच्यावर आपल्या आंदोलकांवर अन्याय झालेला आहे त्या त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. त्यांना जी काही मदत लागेल, जी काही आर्थिक अथवा कायदेशीर मदत लागेल त्यासाठी आमचा परिपूर्ण पाठिंबा आहे. त्यासाठी कुठलीही मनात किंवा आर्थिक भावना न ठेवता त्यांना परिपूर्ण मदत करण्याचा आम्ही निर्बंध घेतला आहे.